राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या जिल्हा परिषद शाळांसह खाजगी शाळांच्या संदर्भात आज आपण एक पत्र जाणून घेणार आहोत. एक महत्त्वाची माहिती जी भरावयाची आहे त्या अनुषंगानं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र डायटचे माननीय प्राचार्य, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना पाठवण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं हे दिनांक 21/2/2025चं महत्त्वाचं पत्र आहे. या पत्राचा विषय आहे आपल्या कार्यक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमाच्या स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांना SQAAF मार्गदर्शन पुस्तिका पोहोच करण्याबाबत आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषय व संदर्भास अनुसरून आपणास कळविण्यात येते की SQAAF साठीची मराठी भाषेतील एकूण 89,776 प्रती प्रस्तुत कार्यालयाच्या नियोजनानुसार तालुका स्तरावर सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांसाठी SQAAF मार्गदर्शन पुस्तिका पाठविण्यात येत आहेत. तरी सदरील पुस्तिका तालुका स्तरावर प्राप्त झाल्यानंतर प्रत्येक तालुका कार्यक्षेत्रांतर्गत सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांसाठी SQAAF मार्गदर्शन पुस्तिका लवकरात लवकर पोहोच होण्याबाबत आपल्या स्तरावरून योग्य कार्यवाही करण्यात यावी. तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक, प्राचार्य, डायट, शिक्षणाधिकारी प्राथमिक, शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षणाधिकारी योजना यांच्यासाठी प्रत्येकी एक असे 4 किंवा 5 पुस्तिकेचा स्वतंत्र गठ्ठ्यात शिक्षणाधिकारी कार्यालय ज्या तालुका कार्यक्षेत्रांतर्गत येते अशा संबंधित गट शिक्षणाधिकारी यांना देण्यात आल्या आहेत.
त्यांच्याकडून आपल्या कार्यालयास पुस्तिका प्राप्त करून घ्यावी व पुस्तिका पोहोचल्याची नोंद आपल्या कार्यालयात तथा SQAAF साठीच्या नेमलेल्या समन्वयकांकडे ठेवावी. सोबत तालुकास्तरीय SQAAF मार्गदर्शन पुस्तिका वाटप नियोजन हे दिलेलं आहे, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी अनुदानित शाळांच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. प्रस्तुत पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.